बाबा, हॅपी बर्थडे टू you. इकडे ना बाबा, बाबा इकडे क्लॅप क्लॅप करून दाखव बाबाला. हां, happy birthday to you, happy birthday to you.
Thank you.
A नक्की.
Thank you.
Good morning. आहा, ए नक्की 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 नक्की. अ अ अ.
नमस्कार guys, welcome back to my YouTube channel Sandhya's Diaryमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. पाऊस सुरू झालाय, आम्ही थोडंसं भिजलो है ना पिलू? थोडं थोडं भिजली ना तू? हो, थोडं थोडं भिजला आता मी. हे सामान घेऊन आले मी.
आज त्यांचा बड्डे असल्यामुळे त्यांच्यासाठी मी गुलाबाचं फूल आणि मला देवाला लागणार होते ते पण फुलं घेऊन आले आणि दूध बॅग आणली, कारण मला त्यांच्यासाठी बासुंदी बनवायची आणि माझी पांढरी रांगोळी संपली होती तीही घेऊन आले. घरी आल्याच्या नंतर मस्तपैकी पिल्लू झोपी गेलं आणि बाहेर येऊन बघते तर काय खूप मोठा पाऊस आला होता.
त्यानंतर लगेच मी बासुंदी तयार करायला घेतली, कारण पिलू झोपला आहे तोपर्यंत सगळं करून घ्यायचं होतं. मस्तपैकी दूध गॅसवर ठेवलं आणि ड्रायफ्रूट्स वगैरे कट करून घेतले, विलायची वगैरे हे पण बारीक करून घ्यायची होती. आणि त्यानंतर अर्ध्या तासानंतर माझी मस्त अशी बघू शकता तुम्ही बासुंदी तयार आहे. आणि तरीही पिलू उठलं नव्हतं म्हणून मी लगेच बलून जे काही घरात होते ते हे करून फुगवून घेतले, पण ते कलर काही मला आवडला नाही.
हे बघ बलून कशी फुगते.
त्यामुळे मग श्री उठल्याच्या नंतर परत मी खाली श्रीला घेऊन गेले आणि रेड कलरचे बलून आणले आणि ते मी फुगत होते.
तसं नाही, तसं नाही, फुटून जाईल.
तर ह्याची बघा किती मस्ती सुरू होती, त्याला वाटत होतं की मीही करावं आणि अशी मस्ती करत करत आम्ही सगळे बलून वगैरे फुगवून घेतले.
आता बघा. टिंग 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 टिंग. अगं बाई, आच्छी. छान आहे. थांब, मी तुला देते असं गाठ मारून ना खेळायला. अगं बाई,
त्यानंतर जो मी केक कस्टमाइज करायला टाकला होता तो रेडी झाला होता. मग मी ते खाली जाऊन केक घेऊन आले आणि तुम्हाला कसा वाटला ते केक नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि छोटंसं असं डेकोरेशन केलं होतं मी आणि ते आले, आम्ही सगळे रेडी झालो आणि श्री झोपी गेला.
एक सरप्राईज आहे.
Thank you.
छान बघा.
Wow,
थोडी की सांडण अंगावर. कशी झाली?
छान, सुंदर.
आणि त्यांना एवढी आवडली की एक चमचा खाऊन काही ते शांत बसले नाहीत, परत खाऊ लागले. त्यांना म्हटलं चला आधी आरती करून घेऊ, मग ताट वगैरे रेडी केलं. त्यांनी पूजा वगैरे करून घेतली गणपतीची, मीही पूजा केली आणि छान अशी आरती करून घेतली. आणि त्यांना काही बासुंदी खायचा मोह आवरत नव्हता म्हणून.
अहो मी तुम्हाला ओवाळताना खाऊ घालायला आणली होती, राहू दे की थोडी तरी. हं?
त्यानंतर मस्तपैकी त्यांना गुलाबाचं फूल दिलं, जे की मी खाली जाऊन आणलं होतं सकाळी. आणि बासुंदी बघा त्यांनी सगळी संपवून टाकली. त्यानंतर आणखी पिल्लू उठला नव्हता, त्यामुळे म्हणलं चला पटकन टेबल वगैरे डेकोरेट करून घेते, म्हणजे झेंडूचं फुल आणि ते गुलाबाचं फुलाचं थोडंसं डेकोरेट करू म्हणलं आणि तेच मी डेकोरेट करत होते.
हम्म.
छानपैकी डेकोरेट केलं आणि त्यानंतर मग मला वाट बघत होतो की पिल्लू कधी उठल, पण थोड्या वेळानं लगेच उठला तोही.
म्हण ना हॅपी बर्थडे कर ना बाबाला.
Happy birthday, happy birthday,
Shona, happy birthday to you,
happy birthday to you.
happy birthday बाबाला, हॅपी बर्थडे कर ना. हॅपी बर्थडे टीत आले तुम्हाला तरी सांगा ना.
No any guess. Wow, husband, happy birthday cake, happy birthday. खूप छान आहे हसबंड.
ते पिल्लूकडून पण आणि माझ्याकडून पण. वा, पिल्लूचे बाबा आणि माझे हजबंड आहेत.
छान, खूप छान आहे केक. आमच्या नटीनं मारली मिठी मला प्यारा मारली मिठी. हम्म. आमच्या नटीनं मारली मिठी मला प्यारा मारली मिठी. कमाल झाली कमाल झाली, राणी मुखर्जी नटी. चला झालं.
टोपी ठेवते हो मी इथं कुठं.
लागेल, लागेलच टोपी. चांगलं नाही वाटायचं ते.
थोडं ओवाळतं मग रुमाल देऊ का?
हम्म.
हा बरं ते काढा मग तुम्हाला.
अयो, हो, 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 हो. हा, पूर्ण टाक, अर्धा गोडी कडूनच टाक. हा. हम्म. हा, बघा.
आपल्याला ओवाळायचं ना, बाबाला ओवाळायचं.
मम्मा. चालू आहे का?
हो, चालूच आहे
हॅपी बर्थडे बाबा.
थांब थांब थांब.
चला चला चला, थांबा. ओ पिलूनी, मी लय लहान होतो मम्मा, मला कळत
ते पप्पा करू तुला.
का?
तुशू. अगं बाई.
आणखी
हो. पिलू, नको ना तसं करू गे शोनी, माझी सोना. थांब पिलू.
इकडे बघ. हम्म.
वा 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 वा. पिलू, हॅपी बर्थडे बाबा.
To you, happy birthday.
हॅपी birthday कर बरं सोना बाबाला.
Thank you, thank you.
happy birthday म्हणा बाबाला. Happy birthday to you. हो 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 घ्या.
येईल बरं का.
तुम्ही दोघं धरा. नाही, हे इकडून लावते ना.
हम्म.
ओके.
थांब थांब थांब, मी तसं नाही उघडत असं.
थांबा, मागे सारखा तुम्ही मागे सारखा. आधी हे उघडू द्या, मग हे करा.
हॅपी बर्थडे म्हणा की.
Happy birthday to you, happy birthday to you dear Baba, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Baba.
To you, happy birthday to you, happy birthday dear Pilu Baba, Pilu Baba, happy birthday to you.
एक मिनिट, सोड ना सोना, बाबाला खाऊ घालू ना आपण. अहो, निघतं का नाही? लय हे लावली हो.
Thank you, thank you.
सोनाला थोडंच देऊ का?
त्यानंतर आम्ही निघालो बाहेर आणि बाहेर आमच्या शेजारी एक जण राहायला आलं होतं नवीन, त्यांनी असं बाहेर ठेवलं होतं. ते पॅरेट होते की चिमणी काय कळतच नव्हतं आणि पिलूला टोपडं काय व्यवस्थित येत नव्हतं, थोडं मोठं होतं. फर्स्ट टाइमच मी त्याला घातलं होतं हे. आणि त्यानंतर आम्ही गेलो हॉटेलमध्ये ग्रीनवूडला, जे की आम्ही पहिल्यांदाच गेलो त्या हॉटेलमध्ये. मस्तपैकी तिथं खेळण्यासाठी पण खेळणी होती, पण पिल्लू आणखीन लहान आहे त्याच्यामुळे त्याला काही कळणार नाही. तरी मी थोडा वेळ त्याला बसवलं, पण त्याला काही कळतच नव्हतं की नेमकं हे काय आहे. आणि मस्त इथं वॉटरफॉल वगैरे असं म्हणजे पाणी पडत होतं, छान असं होतं.
हम्म. I don't know.
बाहेर गेलं की पिल्लूला मी घेतली अशी बॅग त्यांना घ्यावीच लागते, पण त्यांना नाही आवडत कधी घ्यायला. आणि त्यानंतर मग बाहेर गेलं की असं खेळण्यासाठी पिलूला काही ना काही सामान द्यावं लागतं, म्हणजे खुळखुळे वगैरे बाकीचं सामान बरंच मी पर्समध्येच ठेवलेलं असतं.
खायचं काढायचं लगेच.
आणि त्याला ते काचाचे ग्लासेस घ्यायचे होते, ते आम्ही एका साईडला केले होते, कारण ते ह्याच्याकडून निसटलं की ते फुटणारच होतं त्यामुळं. आणि ह्याला काय ना काय ओढायचंच लागलं होतं आणि ते बॉल खुळखुळा सगळं खाली टाकून आम्हाला परत दे म्हणून असं परेशान करत होता पिलू.
ए संध्या, चमचा बघ कवडा घातलाय त्याच्या तोंडात.
त्याचं खायचं काढलं आणि त्याला मस्तपैकी खाऊ घातलं. त्यानंतर आमचंही जेवण आलं आणि आम्ही मस्तपैकी जेवण केलं. आणि पिलूला मी जिरा राईस दिला होता, ज्यात मीठ वगैरे नव्हतं काही टाकलेलं, म्हणूनच मी त्याला दिला. पण त्याला काही ते खायचं नव्हतं, सगळं सांडायचं होतं खाली, त्यानं सगळा राडा केला होता पूर्ण. नंतर मी हॉल बघून घेतला, कारण पिलूचा बड्डे ही पंधरा तारखेला आहे, पहिला बड्डे पिलूचा, त्यासाठी. आणि चला, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.